मग अच्छा ताई, 2026 बद्दल आणखी काही सांगू शकाल का?
नक्कीच खूप काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. म्हणजे 2026 हे साल परत आपण म्हणतो एक वर्ष जे आपण परत न्यूमरोलॉजिकली पार्ट सुरू झाला की 1 ते 9 अंक संपल्यानंतर परत येणारा अंक कुठला तर 1, तर 1नी वर्ष पुन्हा चालू झालं. मग ह्या वेळेला काय होतं की सडन इव्हेंट्स होणे किंवा आपण मागे जाऊन जर पाहिलात एक बार ग्राफ तर 2017मध्ये, 2017ची टोटल 1 आहे, 2017मध्ये फर्स्ट टाइम गव्हर्नमेंटनी GST लागू केला.
बरोबर, येस.
2008मध्ये टेररिस्ट अटॅक झाला मुंबईमध्ये, जो ताज हॉटेलला झाला.
2008. हो,
काहीही माहिती नव्हतं आपल्याला. ऑल ऑफ अ सडन कुणीतरी आपल्या महाराष्ट्रात येतो, मुंबईत येतो, बाहेरून कुठून तरी येतो आणि आपल्या इथे येऊन टेररिस्ट अटॅक करतो.
येतोय, समुद्र पार करून येतोय, पाकिस्तानवरून. हो,
केवढी मोठी गंभीर परिस्थिती त्यावेळेला उद्भवली.
येस.